सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की ह्यांनी जो इलेक्टोरेट बॉन्ड काढला आणि त्याच्यातून वीस हजार कोटी जे जमवले, हे जमवण्याची पद्धत घटनाबाह्य आहे आणि कायद्याला धरून नाही, आणि म्हणून त्यांनी हे चोरीचा माल म्हणून त्या ठिकाणी धरला. त्यांनी या चोरीचा माल धरला. गावामधला दादा, शहरामधला दादा जसं दुकानदाराकडून वसुली करतो, ठेलेवाल्याकडून वसुली करतो, भाजीपाल्याकडून वाल्याकडून वसुली करतो, तशाच पद्धतीने सुप्रीम कोर्टाने म्हटलं यांनी सुद्धा वसुली कोणाकडून केली, तर ज्यांना ईडीची नोटीस दिली त्यांच्याकडून वसुली केली, ज्यांना इन्कम टॅक्सची धाड घातली त्यांच्याकडून वसुली घेतली, ज्यांना जेलमध्ये टाकलं त्यांच्याकडून वसुली केली, आणि ज्यांना बेल पाहिजे होतं त्यांच्याकडून असताना वसुली केली. तेवढंच नाही, तेवढंच नाही तर हे सरकार मौत का सौदागर आहे हे आपण असताना लक्षात घ्या. कोविडच्या कालावधीमध्ये कोविडच्या कालावधीमध्ये जागतिक आरोग्य संघटन जे आहे, डब्ल्यू एच ओ जे आहे, वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन जे आहे, त्यांनी या रेमडेसिवीरच्या नावा औषधावरती रेमडेसिवीरच्या औषधावरती बंदी आणली. बंदी का आणली? तर या गोळीच्या सेवनामुळे किडनी खराब होते, लिव्हर खराब होतं, चेस्ट खराब होतं, लंग्स खराब होतात, इतर आरोग्यावरती आरोग्यावरती परिणाम होतो, म्हणून त्यांनी बंदी आणली. त्यांनी बंदी आणली, पण आपल्या सरकारने ती बंदी पाळली नाही. आपल्या सरकारने ती बंदी पाळली नाही. का पाळली नाही? तर रेमडेसिवीरची औषध निर्माती करणारी कंपनी झायरो म्हणून जी आहे तिचं मॅन्युफॅक्चरिंग सेंटर निर्माण करणारं सेंटर हे गुजरातमध्ये आहे, हे गुजरातमध्ये आहे, त्याचा मालकही गुजराती आहे, आणि त्याच्याच बरोबर त्यांनी अठरा कोटीचे अठरा कोटीचे इलेक्टोरेट बॉन्ड विकत घेतले.